नमस्कार. अक्षयने सर्वांदेखत सांगितलेलं असतं की रमा आणि या मालविकामध्ये एक स्पर्धा होणार, त्यांच्यामध्ये बेस्ट कुक कोण हे ठरणार. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे काय चाललंय तुझं, याची काय गरज आहे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, काय गरज आहे म्हणजे? खरं सांगायचं तर इरावती आत्या तुलासुद्धा माहिती रमा एक बेस्ट कुक आहे आणि तिच्या बाबतीत हे असं कसं काय घडलं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे शांत हो, खरं सांगायचं तर तू असा कसा काय विश्वास ठेवू शकतो? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही मलाच कुठेतरी काहीतरी चुकीचं झालं असं वाटतंय, कारण रमा कधी चुकूच शकत नाही अशी खात्री मला आहे. तेव्हा इरावती बोलते, अक्षय हे तू चुकीचं करतोयस. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, काय चुकीचं करतोय तो? काही चुकीचं करत नाही आहे. खरं सांगायचं तर मलासुद्धा या सगळ्या गोष्टींची जाणीव होती. रमा चुकूच शकत नाही याची मला खात्री होती, कारण रमाच्या हातचा स्वयंपाक आम्ही कितीतरी वर्ष खाल्लाय. त्यामुळे इरावती तू नको सांगूस काय योग्य आणि काय चुकीचं ते. आता स्पर्धा होणार आणि तीही स्पर्धा रंगणार. मालविकाला म्हणावं तयार हो, तिला खूपच हौस आहे ना बेस्ट कुक बनण्याची. आता मला सुद्धा बघायचं आहे ती किती सुंदर बेस्ट कुक आहे ते. खरोखर ती रमाला हरवू शकते का? तेवढ्यात लगेच सीमा बोलते, नाही माझ्या रमाला कोणीच हरवू शकत नाही, माझी रमा सगळ्यात हुशार आहे, त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही अशा प्रकारे तिच्याशी वागू नका. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, मालविका तुला काही प्रॉब्लेम आहे का? नाही, तुझ्या चेहऱ्यावरती भीती दिसतीये म्हणून विचारलं. मालविका तुला स्पष्टच विचारतो, स्पष्टपणे सांगच. खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की काल जे जेवण केलं होतं ते अचानक कसं काय खराब झालं. खरं सांगायचं तर माझा माझ्या रमावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र रमा अक्षयकडे बघते. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय तुला जर का असंच वाटत असेल तर तुला जे करायचं आहे ते तू कर, आम्ही तुला अडवणार नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अक्षय, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो इरावती आत्याला बोलतो, मला असं का वाटतं की तू तर रमाला घराबाहेर काढण्यासाठीच टपली आहेस? अगं असं का करतेस तू? प्लीज आत्या विचार करून बोल, मला तर खरं तर कळतच नाही तू रमाच्या एवढ्या विरोधात का आहेस? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, कारण तिने तुझा संसार उद्ध्वस्त केला, एवढंच नाही तर तिने तुझ्या आयुष्याची वाट लावली आणि म्हणूनच मी तिच्या विरोधात आहे. मला तिला तुझ्या आयुष्यात परत आणून तुझ्या आयुष्याची माती नाही करायची, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो, बस कर, सारखं सारखं येऊन जाऊन तेच तेच म्हणू नकोस, प्लीज लवकरात लवकर स्वतःच्या गोष्टी सावर, नाहीतर खरोखर तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, इरावती तोंडातून एकही शब्द काढू नकोस, कारण तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा आता रमा आणि मालविकामध्ये स्पर्धा होणार आणि कोण जिंकतं हे मलासुद्धा पाहायचं आहे. त्यामुळे मला आता यापुढे कोणाचं काहीच ऐकायचं नाही, प्लीज इरावती शांत हो. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. ती लगेच रमाला बोलते, झालं समाधान? अक्षयच्या मनात तुला असं स्थान निर्माण करायचं होतं ना, पण एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवलाय आणि तुला या घरात आणलं, पण खरं सांगायचं तर तू या घरात राहायच्या लायकीचीच नाही आहेस. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. तिला खूप राग आलेला असतो आणि शेवटी ती तावातावाने तिथून निघून जाते. सोबत मालविका सुद्धा जाते. इकडे इरावती मालविकाला म्हणते, आता काय करायचं? तेव्हा लगेच मालविका म्हणते, तुम्हाला तर माहिती आहे ती रमा किती सुगरण आहे ती. तिचेच पदार्थ त्या आरोहीला खायला घातले होते आणि तिला ते आवडले होते. आणि आता जर का मी तिथे स्वयंपाक करायला गेले आणि मला काही जमलंच नाही तर त्या अक्षयच्या नक्कीच लक्षात येईल आणि तो अक्षय काही केल्या मला सोडणार नाही. मला काय करावं तेच कळत नाही आहे. तेव्हा मात्र इरावती बोलते, नाही अशी हार मानून चालणार नाही, तुला त्या रमापेक्षाही जास्त चांगला स्वयंपाक करायचा आहे. तेव्हा लगेच इरावतीला मालविका म्हणते, ते शक्य नाही, कारण मला स्वयंपाकच जमत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, जमणार नाही तर अक्षयला विसर, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा मालविकाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात तिथे रमा येते आणि रमा बोलते, दुसऱ्याच्या गोष्टी चोरून स्वतः बनवलं हे सांगणं सोपं आहे मालविका, पण आता तिथे स्वतः कष्ट करून करणं किती कठीण आहे ना ते बघ. मालविका बघ तुला जमतंय का, आणि जमलं तर प्लीज स्वतःहून विचार कर. खरं सांगायचं तर मला तुझ्या याच गोष्टीचा खूप त्रास होतोय मालविका. कितीतरी वेळा मी तुला सांगितलं असं वागू नकोस, पण तू ऐकतच नाहीस. तू तर स्वतःचं तेच खरं करतेस. आता तुला जे काही करायचंय ते कर, पण आता मात्र मी तुला हरवणारच आणि माझ्या मुलीच्या मनात माझ्याविषयीचं स्थान पुन्हा एकदा निर्माण करणार.
तेव्हा लगेच इरावती बोलते, अजून काही स्पर्धा सुरू झाली नाही, हरवणार म्हणे. बघूया ना कोण कुणाला हरवतंय ते. तुला तर जमणारच नाही हरवणं, मला माहिती आहे. आणि बघूया तू किती हरवतेस ते. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती मॅडम, तुमच्या डोळ्यातच दिसतंय तुमच्या मनातली भीती. तुम्ही कितीही भीती निर्माण लपवण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा तुम्ही ती लपवू शकत नाही. तेव्हा मात्र इरावती चांगलीच चिडते आणि शेवटी तिथून इरावती निघून जाते. त्याच वेळेला रमा मालविकाला म्हणते, शाणी असशील तर आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जा, नाहीतर नको तेवढी तोंडावर आपडशील. तेव्हा लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, मालविका, मला माहिती आहे ना तू एक नंबरची खोटारडी आहेस. मालविका, तू जर का इथून निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा मालविका खूपच घाबरते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, काय करावं तेच मला कळत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही करून मला ही स्पर्धा जिंकायची आहे, पण मला ही स्पर्धा जिंकता येणार नाही. तेवढ्यात पार्वती आजी बोलते, अगदी तुझ्या मनातलं सांगते हा, तुला कितीही वाटत असेल की स्पर्धा जिंकावी म्हणून तरी तुला जमणार नाही, कारण तुला जमूच शकत नाही. आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच मालविका बोलते, प्लीज आजी, मला एक संधी तरी द्या. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तुला जरी संधी दिली तरी त्या संधीचं सोनं करता येणार आहे का? नाही ना. आणि बाळा, दुसऱ्याच्या संसारात अशी लुडबुड करू नये, निघ इथना, परत यायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र मालविका रमाकडे बघतच बसते. त्यावेळेला रमा बोलते, मालविका, तू माझा संसार मोडून तुझं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतेस, पण दुसऱ्याचा संसार असा हिसकावून काही मिळणार नाही. आता तरी स्वतःला समजव आणि इथून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर स्पर्धा न खेळता मालविका ते घर सोडून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.